नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव वैभव वसंत मोरे, राहणार नांदूर कंदरमाळ, संग तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
तर मला सांगा दादा, ही आपली टोमॅटोची व्हरायटी कोणती आहे?
आर्यमान मराठी.
आर्यमान व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
एक महिना आणि बारा दिवस.
हा, एक महिना आणि बारा दिवसाचा प्लॉट आज कंप्लीट झालेला आहे, बरोबर. तर मला सांगा दादा, टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पीडीएम पोटॅश, कृषी मॅक्स आणि प्रोम या खतांचा तुम्ही बेसल डोसला खाली वापर केलेला आहे, बरोबर?
खाली वापर.
आणि कडो जे आपलं औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरली तर याचे तुम्हाला दादा काय काय रिझल्ट जाणवले?
सर्वच रिझल्ट आहे. मर नाही, रोग नाही, एक नंबर फुटवे, फुलकळी, सर्वच एक नंबर आहे.
हां हां, बरोबर बरोबर. हा, म्हणजे आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा, तर डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट झाडाला आहे ना खालून खोडातून फुटू आहे, बरोबर? आणि हा, पंचवीस दिवसात भरपूर फळं आलेली तशी तर पाहायला गेले तर.
पंचवीस दिवसात तर पहिलं फळ आले.
आणि महत्त्वाचं काय आहे तर शेंडा ड्रॉपिंग नाही आपला, शेंडा पण चांगल्या प्रकारे चालू आहे, सेटिंग पण चांगली झालेली आहे आणि झाडाला आहे ना किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही, एकसारखा प्लॉट आहे सग सर्वत्र, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही वापरून समाधानी आहात?
एक नंबर खत आहे, समाधानी.
बरोबर. आणि इतर शेतकऱ्यांना तुमचा आपल्या खतांबद्दल काय सल्ला असेल?
सल्ला सगळ्यांना दिलंय, <laughs> फोन येतीलच तुम्हाला.
हा, म्हणजे हा म्हणजे काय सल्ला असेल तुमचा या खतांबद्दल?
प्रत्येकाला सांगितलंय का वापरत जा म्हणून.
हा, कारण काळाची गरज आहे. काय होतं, आपण जे रासायनिक जादा वापरल्यामुळे ना, जे म्हणजे खाली जमिनीला आहे ना कडकपणा येणं किंवा मग जास्त प्रमाणात जर केमी अति केमिकलचा वापर झाला त्यामुळे ब्लॉकेज होणे हा प्रकार घडतो, बरोबर?
गरज आहे. बरोबर.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
ओके.